नमस्कार म्हण, नमस्कार म्हणा आणि नमस्कार म्हण. तर आणि मी शेळ्या राखतोय बघा आज उन्हाच्याच बघा. वन म्हणजे हिरवाळा पडले. इकडं आहे बघा अनुराध, अनुराधा हाय घरी आहे. अनुष्का, अंकिता आणि बापू इथे गजर आहे ती बघा. इथे शेळ्यापाशी उभा राहिली. अरे हा हा शेळ्या गेली पुढं माघारी. हा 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 की माघारी माघारी. हा हट हा तिकडे मागचं लगेच खाऊ दे बघ. हा शेड सगळी. हा माग मला हा माग इकडं.
पडली.
हा आणू हा. तर चालू आहे बघा शेळ्या राखायचा आज बघा उन्हाचाच. इकडे इकडे हा या बुडक्यात, ह्या बुडक्यात हा इकडं इकडं ही खाऊ द्या. ही बुडकं वाळून गेले तुम्हाला सांगतो. मी घेऊन आलतो. आता ही पोर आली मागणं आणायला घेऊन. घरी पण पूनमला काम करू देत नाही ती. हे मागलं हे ती लागली चटणीचं पॅकिंग करायला, कारण ऑर्डर आली चार पाच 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 आहे ती ऑर्डर. ती पॅकिंग लागली करायला. चटणीचा बाजार अजून आणायचा आहे, संपलाय बाजार. मसाला पण संपत आला या. शेळ्या हा घ्या आणखी दाग पलीकडे उभा राहता या. कशाला आलाय मग तुम्ही? हा ना माघारी आण. माझी बघ कशी करते या, हानती या. आण बघा लय भारी आहे ना ना.
पप्पा ते तिकडे पळते त्या.
ह्यात बघ, ह्यात कोण दिसतंय ग? ह्यात कोण दिसतंय या? हाय का तू? हाय का? बाय कर, बाय कर, बाय कर. ह्यात बाय कर. हा ह्यात बाय कर आधी.
पप्पा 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 म्हैसूर पप्पा ना
बाय कर ह्यात, ह्यात बाय कर. शिळी आहे बी. हो बरोबर. अंकिता आणते बघा म्हैसूर पाक आणा. म्हैसूर पाक लय याड झालंय. उतरते का
अनुला पण घेऊन जावा की.
अनुला घेऊन जावा म्हणते ती बघा. लय दमवती ती.
आता आम्हाला आम्हाला मग शर्ट मिळवा येत नाही.
बर बर शिशे शिशे शेड ध्यान राख. आणू जाऊ नको उभा राहायचं. अनुला सोडली बघा खाली. असं चालू आहे बघा आमचं दुपारी. आबा गेलं म्हशी घेऊन. मी आणू पुन्हा दीदी, मोना, बापू आम्ही आपल्या शेळ्या राखत बसलोय बघा.
कुठं जेवते
गुड्डा जीवती आहे. तुमचं काय चाललंय काय नाही दोस्तानो?
सांगा कमेंट मध्ये.
ब हा कमेंट मध्ये. अगं शिळगिरी शिळगिरी हान पळ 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 मोना पळ. तर दोस्तानो बरं आहे सगळं तुमचं? तुमचं बरं चाललंय का सगळ्यांचं? म्हण की आणो आणू म्हण की तुला म्हणायचं का नाही? ह्यात बघ हो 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 ह्यात कोण आहे ग? ह्यात कोण आहे? ह्यात कोण आहे ग? ह्यात कोण आहे का? बोट कशी करते मी करल तसं. आगाव कुठली लय आगाव बघा.
आमच्या अनु लय आगाव झाली.
आगाव झाली आमची आणो. इतकी दमवती ना. शिर्डी शिर्डी पलीकड बाय दाळ दमवती. हो तो का शिर्डी शिर्डी कशी करते लगेच.
काय करायचं, लेकरांना सुद्धा घेणं ती बाबा. हा खाऊ दे खाऊ दे बाय खाऊ दे. लेकरांना सुद्धा घेणं ती जवळ. मग एवढं टेन्शन आहे पाठीमागं, पर टेन्शन सोडून जगावं लागतंय. व ग व हा शेळ्या म्हणजे लय गडबड हाणतंय बघा कसं एवढा एवढा जीव पण हाणतंय. मला हाण की तिकडे काय आहे शहर, इकडं तिकडे काय आहे. लेकर सुद्धा लेकराला लेकराला सुद्धा जवळ घेत नाही ती. लेकराला सांभाळावची सांभाळावती असलं काय नाही. काय हा खाते खाऊ दे. पाणी मारायचं आहे, लय काम पडतंय हो मायदाळ. पाणी मारायचं इळातनं दोन चार वेळा पाणी मारायचं, चटणीचं हा इकडं तिकडं हे पळापळ अजून ऑर्डर टाकायची, ही करायचं, ही शेळ्याचं म्हशीचं काय करायचं. नॅट पडतंय मायदाळ अजून लय मायदाळ नॅट पडतंय. हाणकी बोला का शेड शेळ्यांना ही वेळच्या वेळेला सांभाळलं तर हाय हो. आता करडं आहे तर मला सांगतो दहा पंधरा करडायची कसं पण केलं तर एक लाखभर रुपये तर येतात. मग कसं तर आपली पैशाची बचत करून ही काय तर करून काय असं काम करावं लागतंय मोठं. आपल्याला निवारा नाही अजून परफेक्ट. एकच खोली आहे, पलीकडच्या दोन खोल्या पाक बिघडले त्या मग मोडलेल्याच म्हणलं तर चालेल. मग शेरडा करडाचं ही काय तर करून असं काय तर बांधावं लागणार आहे आपल्याला. पण अजून काय नाही, दोन तीन महिने तर दोन तीन महिने तर करडे विकायला येत नाही ती. बारकी एकूण करडं मग फुकाट जाते ती. अजून दोन तीन महिने निघली तर सात सात हजारानं बोकडं जाते ती, सात आठ सात आठ हजारानं मग होत्यात पैसे. मग चांगलं पैसे झालं म्हणजे जरा बरं वाटते सांभाळल्यासारखं. मग ही वेळच्या वेळेला शेळ्यांना ही सोडावं लागतंय, मुरगास ही घालावं लागतंय.
अगं शी,
आबाज आमच्या घरात सगळ्यात मोठं योगदान म्हटलं तर आबाज लय असते, अजिबात बसत नाही दुपारचं तरी. आता आता मी खवळून खवळून त्याला दुपारचं झोपायला होते जरा. काय करायचं, उष्णता असले वाढले चाळीस अंश सेल्सिअस तापमान झालं चाळीस एक्केचाळीस, असल्या उन्हात ते जनावर घेऊन जायचं. मीच खवळली एक दिवशी, म्हणलं बाबा बांधून राहू दे, सकाळ सकाळच घालत जा. मग सकाळ सकाळ नेत नेत नाही, मुरगास घालतोय बघा. आम्ही माझी सकाळ सकाळ सगळ्यासनी मुरगास ठेवून पाणी बिणी पाजून शेडमध्ये निवांत बांधून आत्ता बघा साडेतीन वाजता सोडून आता गेला. आता ऊन कमी आहे बघा, आता चार वाजले त्या, पण मग साडेतीन वाजता ती गेला सुटून.
चार वाजले त्या.
म्हणजे विश्रांती माणसाला पाहिजे हो, पळा पळ पळा पळ. आणि आबा मी आणि पूनम तिघं जण असल्यामुळे बाथरूम झालं नाही, लय अवघड आहे. बरं मजुरी लावायची म्हटलं तर तुम्हाला सांगतो पाचशे रुपये आहे बिगाऱ्याला. बिगाऱ्याला हजरी आमच्याकडे पाचशे सहाशे रुपये हजरी आहे असं आहे.
पप्पा पत्रवाला पत्रवाला कधी यायचं?
मग परत हं पत्रवाला बघू आता फोन केलाय, उद्या येतो म्हणलाय, मग आता काय माहीत.
पास्टरचा उद्या येणार होत.
प्लास्ट मिस्त्री उद्या येतो म्हणलं, पण पत्रच ठोकलं नाही अजून, उद्या येऊन काय करायचं या.
लय अवघड आहे.
हो.
एवढं काम होत तर पळापळ लय होणार आहे.
पप्पा, पत्र टाकले तुम्ही का बांध.
लग्न आली ती अजून, मेहुण्याची लग्न जवळ आली ती, तकडचं टेन्शन अजून आहे. ही कसं ही घर ही कुठं नाही. बापू ये रे बापू, ये ये इकडे ये, पाणी प्यायचं आहे तुला, जा जा मग जा.
पप्पा, पाणी
बापू आमचा तानेला बघा लगेचच पाणी प्यायला गेला. वन्ना फिन पर ताण लागली मला गेला. आन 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 मोना दिदा आमची कशी उभा राहिली बघा ही.
हिरवाळ पडले आता.
एवढी एवढी लेकरं सुद्धा काम करू लागतील बघा. शेळ्या सोडल्या का मी आली बघा लगेच इकडं.
आणि काय करू लागत नाही, काय करू लागत नाही.
हा काय आता काय बोलायचं, ठिशी पिशी करते सारखी. तुम्हाला का मारलं ना काल तिनं तुम्हाला?
होय,
ठिशी पिशी करते है ना,
हानते पण
हानते है ना
जवळ जवळ आले बसलो तर बसूच देत नाही.
ती तशी. आता का ती डोक्यावर ही झाली कोणांता पोरांना सारखी बघा ही करते, पोरं बघा तोंडानं सांगते ती काय सारखी ठिशी पिशी करते ती. स्वतःची पोरगी सुद्धा मोना सुद्धा म्हणते काय हानते है ना मोना, काय हानते ना बाई तुला?
होय
हा तुझी माया कोण करत?
पप्पा.
हा बघा मित्रांनो, माया केल्याशिवाय हाय का सांगा बरं. मला सगळे घरातली म्हणती, लेकरं सगळीच मला पप्पा म्हणती ती. आता मी ह्याला
काय काय मोनीची बापूची माया करत नाही.
हा आता मी ह्यांना काय शिकवलंय का काय केलंय का काय, तुमच्या लेकरं हिडिओ चालू आहे बघा. आता विषय निघत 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 गेल्या पोरं बोलली का नाही खरं सांगा. अहो जीव लावला तर परक सुद्धा आपलं होते हो, पण जीव लावा लागतो या मनापासनं. नुसतं ही माझं आहे ती माझं आहे म्हणून काय करायचं, त्याला माया लावा लागते, खाया पिया लागतं, जवळ प्रेमान घ्यावं लागतं, नटवावं लागतं. अरे शर शर शिडी गेली पण नारळ खायला आपलं नारळा झाड खायला. असं चालू आहे दोस्तानो. माझं पण आज जरा डोकं दुखतं, ही डोकं दुखतंय म्हणून आज दमान बोलतोय एकदम.
आणि काय काहीच काम करत नाही,
ना करू तिचा इशेच घेऊ नका आता कोणी, आणि तिला बोलू बी नका, काय ना मारल तुम्हाला लय.
बोलत नाही, बघ बघतच नाही.
हं आम्ही ना आम्ही नसल्यावर ना बोलू नका तिला, तुम्हाला लय मारल ती.
नाही नाही आबा ते तिला हाणूच देत नाही ते.
हो हं आबा असल्यावर ना हान माझं बी आज डोकं दुखतंय तुम्हाला सांगतो, ही कपाळ ना कपाळ दुखतंय सगळं. यावं म्हणतो एक इंजेक्शन करून.
आता ते चाललंय ना
हां चटणी द्यायला जायचं आहे अजून. तर दोस्तांनो असं चालू आहे, तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये.
मग.
भेटू आता उद्या व्हिडिओमध्ये. बाय.